ओळखीच्या क्रमांकानुसार सर्व योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात डिजिटल क्रांती. होय, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून कृषी क्षेत्रातील डेटा आणि डिजिटल सेवांच्या उपयोगाने शासनाच्या विविध योजना लाभपात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळख क्रमांक देण्याची सुविधा नागरी सुविधा केंद्रात करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, ही पहिली अपडेट आहे. याच्या पुढे आणखीन 3 अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, तरच तुमच्या लक्षात येईल की ॲग्रीस्टॅक योजनेमधील फार्मर ID किती महत्त्वाचा आहे. आता कृषी क्षेत्राच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या अनेक महत्त्वपूर्ण योजना योग्य व पात्र लाभार्थ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचवून कृषी क्षेत्राचा विकासासाठी Agristack yojana राबवण्यात येणार आहे. अडचण आल्यास गावच्या तलाठ्याशी संपर्क साधावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुमच्या लक्षात येणार आहे की ॲग्रीस्टॅक फार्मर ID हा किती महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने हा ID काढणं खूप गरजेचं आहे. तर चला पाहूया आता 3 नंबरची अपडेट. आता शेतकरी ओळख क्रमांक महत्त्वाचा असून शेतकऱ्यांनी जपून ठेवणे आवश्यक आहे. भविष्यात शेतकऱ्यासाठीच्या योजनेचा लाभ शेतकरी ओळख क्रमांकानुसार शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. भविष्यातील प्रत्येक योजनेमध्ये सहभागी अथवा लाभ मिळवण्याकरता शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असणार असल्याचं या ठिकाणी प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी ओळख क्रमांकानुसारच शेतकऱ्यांना आर्थिक मदत, गारपीट, अतिवृष्टी, पीक विमा किंवा PM Kisan योजनेचा लाभ किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ मिळण्यासाठी या Agristack योजनेमधील ओळख क्रमांक हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता सगळ्यात शेवटची आणि 4 नंबरची अपडेट. केंद्रात सातबारा 8अ आणि आधार क्रमांकाशी संलग्न असलेला मोबाईलसह संपर्क साधणे आवश्यक आहे. नोंदणी करताना आधारशी संलग्न मोबाईल क्रमांकावर OTP येणार आहे. OTP नमूद केल्यानंतरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. नोंदणी झाल्यावर शेतकरी ओळख क्रमांक मोबाईल क्रमांकावर प्राप्त होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.